नक्षल प्रभावित राज्यांमध्ये निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचं आवाहन माओवाद्यांनी केलंय. गडचिरोली, छत्तीसगड, तेलंगणासह नक्षली प्रभावातील 5 राज्यात एकाच दिवशी मतदान होणार आहे. या निवडणुकीला नक्षल्यांचा विरोध आहे, त्यामुळे नक्षलवादी घातपात घडवू शकतात असा इशारा देण्यात आलाय. 11 एप्रिलला नक्षलग्रस्त भागांमध्ये मतदान पार पडणार आहे. loksabha निवडणुकीच्या तोंडावर आयकर विभागानं देशभरात 50 ठिकाणी छापे मारलेत. मध्य प्रदेश, दिल्लीसह गोव्यात loksabha निवडणुकीच्या तोंडावर आयकर विभागानं ही कारवाई केली आहे. मात्र या कारवाईवर काँग्रेसनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. भाजपकडून सत्तेचा दुरुपयोग सुरू असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. भोपाळमध्ये मध्य प्रदेश पोलीस आणि सीआरपीएफचे जवान आमनेसामने आलेत. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांचे OSD Pravin कक्कडांचे सहकारी असलेल्या अश्विन शर्मा यांच्या घराबाहेर हा ड्रामा पाहायला मिळाला. प्रवीण कक्कड यांच्या घरावर IT विभागाचा छापा पडला आणि या प्रकरणी सीआरपीएफ आणि मध्य प्रदेश पोलिसांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय. आता चौकीदाराला चौकीतून हटवण्याची वेळ आली असं त्यांनी म्हटलंय. निवडणुकीआधी हे चौकीदार झालेत, आता एका एका चौकीदाराची चौकी काढून घेण्याचं काम आम्ही निवडणुकीत करू अशा शब्दांमध्ये यादव पंतप्रधानांसह भाजपावर बरसलेत. मोदी पंतप्रधान होणं अशक्य असल्याचं वक्तव्य वेगळ्या विदर्भाचे नेते श्रीहरी अणे यांनी व्यक्त केलेलं आहे. भाजपला तडजोडीची सत्ता स्थापन करण्याची वेळ आल्यास घटक पक्षांना मोदी चालणार नसल्यानं नितीन गडकरींचं नाव संघातर्फे पंतप्रधान पदासाठी पुढे केलं जाऊ शकतं असंही अणेंनी म्हटलंय. ANDHRA PRADESH मधील सत्ताधारी तेलुगू देसम पक्षानं जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. सत्तेत आल्यास गरिबांना वर्षाला 2 लाख रुपयांपर्यंतचे फायदे देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी दिलंय. एवढा फायदा देण्याचा विचार इतर पक्ष स्वप्नातही करू शकत नाहीत असंही ते म्हणाले. उत्तर प्रदेशातल्या बिजनौरमध्ये बिर्याणीवरून राडा झालाय. काँग्रेसचे उमेदवार नसीमुद्दीन सिद्दीकी यांनी प्रचारादरम्यान समर्थकांना बिर्याणी खाऊ घालण्याचा बेत आखला. त्यानुसार बिर्याणीही दिली, पण बिर्याणी खाण्यावरून त्यांच्या समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी झाली. त्यात अनेक जण जखमी झाले. काँग्रेसच्या सभेत पत्रकार फोटोग्राफरला मारहाण करण्यात आली आहे. तामिळनाडूचे congress अध्यक्ष के.एस. अलगिरी यांची विरुद्धनगर जिल्ह्यात सभा झाली. या सभेकडे नागरिकांनी पाठ फिरवली होती. सर्वत्र रिकाम्या खुर्च्या पाहायला मिळाल्या. याच खुर्च्यांचा फोटो काढत असलेल्या RM Mathuraj यांना congress कार्यकर्त्यांनी मारहाण केली. युपीतील भाजप उमेदवार विनीत अग्रवाल यांच्या अजब प्रचाराचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. अग्रवाल यांनी भाषणादरम्यान नागरिकांकडे मतं मागताना सातत्यानं नमो नमो शब्दाचा उल्लेख केला. एखाद्या रॅप सॉन्ग सारखा हा उच्चार कायम होता.
राम आणि हनुमान ही चौकीदार असल्याची घोषणाबाजी भाजप नेत्यानं केली आहे. उत्तर प्रदेशातील भाजप नेते मनोज कश्यप यांनी थेट देवांना चौकीदार केले. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.